नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आत्मनिर्भर भारत अंतर्गत भारताने अलीकडेच आफ्रिकेतील कोणत्या देशामध्ये पहिला परदेशी संरक्षण प्रकल्प उघडलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, मोरोक्को नावाचा देश आहे. त्या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी आत्मनिर्भर भारत अंतर्गत भारताने आफ्रिकेतील या देशामध्ये, मोरोक्को देशामध्ये पहिला परदेशी संरक्षण प्रकल्प या ठिकाणी ओपन केलेला आहे. मोरोक्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी जागतिक हृदय दिवस म्हणजेच या ठिकाणी वर्ल्ड हार्ट डे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, तो केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 29 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक हृदय दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश काय आहे तर लिहून घ्या, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांबद्दल जागरूकता वाढवणे आणि प्रतिबंधात्मक उपायांबद्दल माहिती देणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे, पर्पज आहे. तर 2025 साठीची थीम काय आहे? Don't miss a beat अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. 29 सप्टेंबर आहे. पहिलाच या ठिकाणी प्रश्न महत्त्वाच्या दिवसाबद्दल आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये दोन नवीन रामसर स्थळांचा जो काही समावेश आहे तो रामसर यादीमध्ये समावेश झालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कन्फ्युजिंग करणारा प्रश्न आहे, लक्षात घ्या. बिहार राज्यामध्ये दोन नवीन रामसर जे काही स्थळं आहेत ज्यांना मान्यता मिळालेली आहे त्यांचा या ठिकाणी समावेश रामसर यादीमध्ये झालेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि बिहारमधील हे जे काही नवीन लेटेस्ट दोन नवीन रामसर स्थळे आहेत त्यांची नावे काय आहेत? तर एक आहे गोकुळ जलाशय जो की बक्सर जिल्ह्यामध्ये येतो आणि दुसरा आहे उदयपूर सरोवर जो की पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये स्थित आहे. जर तुम्हाला आता असं विचारलं, हे जे काही बिहारमधील दोन नवीन रामसर स्थळे ॲड झाली, आता टोटल एकूण भारतातील रामसर स्थळांची संख्या किती झाली? तर टोटल झाली 93 रामसर स्थळांची संख्या भारतामध्ये. यांनी टोटल 93 जणांनी मिळून एकूण 13,60,719 हेक्टर क्षेत्र व्यापलेलं आहे. जगामध्ये रामसर स्थळांच्या बाबतीमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे आणि भारतामध्ये सर्वाधिक रामसर स्थळे तमिळनाडू राज्यामध्ये आहेत. जवळपास 20 रामसर स्थळांचा समावेश आहे तमिळनाडू राज्यातील. आणि या सगळ्या गोष्टी कशा संदर्भात आहेत? रामसर स्थळे. त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा दिवस आहे आपण साजरा करतो, जागतिक पाणथळ दिवस. कधी असतो? तर दरवर्षी 2 फेब्रुवारीला. या सगळ्या गोष्टी एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी, बिहारमध्ये गोकुळ जलाशय आणि उदयपूर सरोवर असे दोन नवीन रामसर स्थळांचा या ठिकाणी रामसर यादीमध्ये समावेश झालेला आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912ला झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर परत एकदा बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली ही योजना महिलांना स्वयंरोजगार, उद्योजकता आणि उपजीविकेच्या संधीसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करते. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर स्वयंरोजगाराला चालना देऊन आणि शेती तसेच हस्तकला यासह विविध व्यवसायांसाठी संसाधने उपलब्ध करून देऊन महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे या उद्देशाने या ठिकाणी ही योजना स्कीम सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजना बिहार राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारताने कोणत्या देशासोबत सेंद्रिय उत्पादनांवरील परस्पर मान्यता व्यवस्था अंतर्गत करार केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या भारताने ऑस्ट्रेलिया देशासोबत सेंद्रिय उत्पादनांवरील परस्पर मान्यता व्यवस्था अंतर्गत करार केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. परस्पर मान्यता व्यवस्था सेंद्रिय व्यापाराला चालना देईल आणि सेंद्रिय भागधारकांसाठी नवीन संधी उघडेल. दुसरा पॉईंट, आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारताची ऑस्ट्रेलियाला होणारी सेंद्रिय निर्यात जवळपास 9 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सवर पोहोचली होती. एकूण निर्यातीमध्ये 2781 मेट्रिक टन होती, ज्यामध्ये सायलियम भुसा, नारळाचे दूध आणि तांदूळ याच्यामध्ये समावेश होता. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे सेंद्रिय उत्पादनांवरील परस्पर मान्यता व्यवस्था अंतर्गत? तर ऑस्ट्रेलिया देशासोबत. ऑस्ट्रेलिया पंतप्रधान आहेत वर्तमानमधील अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, भारताने सप्टेंबर 2025 मध्ये कोणत्या अरब देशामध्ये QR code आधारित UPI सेवा सुरू केलेली आहे? मला कमेंट करून सांगा हे जे काय UPI आहे याचा फुल फॉर्म काय आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कतार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कतार या अरब देशामध्ये QR code आधारित UPI सेवा सुरू केली आहे आपल्या प्यारा भारताने. दोन तीन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, विचारले जाऊ शकतात, लिहून घ्या. भारताची UPI payment प्रणाली स्वीकारणारा कतार हा 8व्या क्रमांकाचा देश ठरला आहे. कितव्या क्रमांकाचा? 8व्या क्रमांकाचा. कतार याच्यामध्ये समावेश झालेला आहे आणि UPI स्वीकृती करणारा आता 8 देशांमध्ये या ठिकाणी पसरलेला आहे. ही जी काही फॅसिलिटी आहे आपल्या भारताची UPI facility ती 8 देशांमध्ये पसरलेली आहे. मग कदाचित विचारलं तर असं देखील विचारलं जाऊ शकेल की खालीलपैकी कोणकोणत्या देशामध्ये या ठिकाणी UPI भारताचा जो काही आहे ती सेवा पुरवली गेली नाही. बाकीचे 3 ऑप्शन बरोबर देतील आणि एक चुकीचा देतील. त्याच्यामुळे तुम्हाला हे 8 देश कोणते आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात असू द्या, Bhutan, France, Mauritius, Nepal, Singapore, Sri Lanka, संयुक्त अरब अमिराती आणि 8व्या क्रमांकाचा आता कतार. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, अलीकडेच कोणत्या शहरामध्ये विज्ञान शिखर परिषद 2025 जे काही शिखर परिषद होती, समिट होती, ती आयोजित करण्यात आली होती? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, न्यूयॉर्क शहर म्हणजेच America, USA, United States of अमेरिकामध्ये न्यूयॉर्क शहरामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सायन्स समिट 2025 ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. प्रश्न आहे परिषदेबद्दल, समिटबद्दल. तर लगेच बाकीच्या ज्या काही झालेल्या किंवा होणाऱ्या समिट्स आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषद होणार आहे भारतामध्ये.
बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये, सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड 2025ची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट 2025 आंध्र प्रदेशमध्ये, AI impact summit भारतामध्ये, 25वे शांघाय शिखर परिषद चीनमध्ये, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद भारतामध्ये आणि विज्ञान शिखर परिषद न्यूयॉर्क शहर अमेरिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, दुसऱ्यांदा भारताचे अटॉर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आर व्यंकटरमणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आर व्यंकटरमणी असं त्यांचं नाव आहे. दुसऱ्यांदा भारताचे अटॉर्नी जनरल महान्यायवादी म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती जे काही लेटेस्ट झालेले अपॉइंटमेंट्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. नवीन उपराष्ट्रपती बनलेले आहेत CP Radhakrishnan. 99 क्रमांकाचे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत ते बनलेले आहेत Vishwas Patil. Association of mutual funds in इंडियाचे अध्यक्ष संदीप सिक्का. NSEचे नवीन अध्यक्ष इंजेती श्रीनिवास. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन संचालक प्रदीप कुमार प्रजापती. CISF म्हणजेच काय, सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक प्रवीर रंजन. इंडो तिबेट सीमा पोलिसाचे नवीन महासंचालक Praveen Kumar. Controller general of कम्युनिकेशनचे accounts या ठिकाणी नियुक्त झाले आहेत वंदना गुप्ता. तर भारताचे अटॉर्नी जनरलपदी आर व्यंकटरमण यांची नियुक्ती. पुढचा प्रश्न, अलीकडेच संरक्षण मंत्रालयाने मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सने HAL सोबत या ठिकाणी हिंदुस्तान एरोनॉटिक्स सोबत किती हलके लढाऊ विमान LCA MK-1A खरेदी करण्यासाठी करार केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तब्बल 97 हलके लढाऊ विमानं खरेदी करण्यासाठी करार केलेला आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. संरक्षण मंत्रालयाने म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सने भारतीय हवाई दलासाठी 62,370 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या 97 हलक्या लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत करार केलेला आहे, ज्यामध्ये 68 लढाऊ आणि 29 ट्विन सीटर विमाने आणि संबंधित उपकरणे याच्यामध्ये समावेश असणार आहेत. या करारानंतर IAFच्या ताफेमध्ये म्हणजेच इंडियन एअरफोर्सच्या ताफेमध्ये एकूण मिळून सुमारे 180 तेजस MK-1A विमाने आता या ठिकाणी असणार आहेत. ही विमाने MiG-21 सारख्या जुन्या लढाऊ विमानांचा या ठिकाणी जागा घेतील किंवा त्यांना या ठिकाणी रिप्लेस करतील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, हिमांशी टोकस जागतिक क्रमवारीमध्ये कितवे स्थान मिळवणारी पहिली भारतीय जुडो खेळाडू बनलेली आहे? पहिली भारतीय जुडो खेळाडू. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पहिले. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न अजून महत्त्वाचा ठरतो.
हिमांशी टोकस काय केलंय? जागतिक क्रमवारीमध्ये पहिले स्थान मिळवणारी पहिली भारतीय जुडो खेळाडू बनली आहे. प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, हिमांशी टोकस कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर जुडो नावाचा खेळ आहे त्याच्याशी संबंधित आहेत. तरी सुद्धा 2-3 पॉईंट लिहून घ्या. हिमांशी टोकस यांनी जकार्ता येथे झालेल्या आशियाई ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे आणि अव्वल स्थान या ठिकाणी केलेलं आहे तयार. नाव आहे यांचं हिमांशी टोकस, फक्त 20 वर्षाच्या आहेत, त्या दिल्लीच्या आहेत आणि 63 किलोग्राम महिला कॅटेगरीमध्ये त्यांनी हे सुवर्णपदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना तुरुंगवासाची शिक्षा मिळालेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना तुरुंगवासाची शिक्षा मिळालेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 2007 ते 12 या काळामध्ये फ्रान्सचे ते राष्ट्राध्यक्ष होते. 5 वर्षाच्या तुरुंगवासाची त्यांना शिक्षा झालेली आहे. राष्ट्राध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीला पहिल्यांदाच तुरुंगवासाची शिक्षा दिली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि त्यांच्यावरील आरोप काय आहे? तर लिबिया सरकारकडून निवडणूक प्रचारासाठी अवैध पैसे मिळवले या आरोपाखाली त्यांना या ठिकाणी जे काही त्यांचं नाव आहे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी यांना फ्रान्स देशामध्ये या ठिकाणी तुरुंगवासाची शिक्षा मिळालेली आहे. फ्रान्स वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, वर्तमानमधील पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस, तर चलन वापरलं जातं युरो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या देशातील स्टॅनफोर्ड आणि आर्क इन्स्टिट्यूटने जगातील पहिले AI generated genome या ठिकाणी तयार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका देशातील स्टॅनफोर्ड आणि आर्क इन्स्टिट्यूटने जगातील पहिले AI generated genome तयार केलेला आहे. स्टॅनफोर्ड विद्यापीठ आणि आर्क इन्स्टिट्यूटमधील संशोधकांनी जगातील पहिला पूर्णपणे AI निर्मित जिनोम तयार केलेला आहे. AI design केलेला विषाणू बॅक्टेरियोफेज म्हणून काम करून बॅक्टेरियांना संक्रमित करू शकतो आणि मारू शकतो, याची एवढी या ठिकाणी कॅपॅसिटी आहे, कॅपेबिलिटी आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाने कोणत्या आखाती प्रदेशातील भारतातील पहिल्या डुगोंग संवर्धन अभयारण्याला मान्यता देण्याचा प्रस्ताव औपचारिकपणे स्वीकारलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाल्क सामुद्रधुनी, म्हणजेच पाल्क स्ट्रेट असं म्हटलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी वर्ल्ड रिव्हर डे, जागतिक नदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सप्टेंबरचा शेवटचा रविवार, ऑक्टोबरचा पहिला रविवार, ऑगस्टचा शेवटचा रविवार की सप्टेंबरचा दुसरा रविवार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.